हो, हो. नाही सर, ते तर मी करते. मी काल पण आले होते सर. हो, हो, हो.
सर, माझं आमरण उपोषण चालू आहे आणि आमरण उपोषण चालू असताना
हॅलो. सर, आपल्याकडनं फक्त एवढंच आहे की 24 तास, 24 तास ॲम्ब्युलन्स आणि डॉक्टर.
24 तास सेवा पाहिजे.
एक मिनिट, त्यांच्याशी बोलून.
साहेब, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये जे माझ्या राज्यातले लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणी जॉईन झाले, तर त्यांना माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि मंगल प्रभात लोढा यांनी प्रमाणन करण्याचा शब्द दिला होता. आमच्याकडे त्याचा व्हिडिओ आहे. एवढंच का, वस्ती शाळेमध्ये जे काही तरुण लागले होते 12वी आणि पदवीधरावर, तर त्यांना जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यांना प्रमाणन केलं होतं. शासन स्तरावर आमचा पाठपुरावा झाला आणि शासन स्तरावर आयुक्त साहेब पण काल आले. एवढंच काय, उपायुक्त साहेबांचा सुद्धा मला नाशिक विभागाचे त्यांचं पण बोलणं झालं. आमचं मागणी शासनाकडे एकच आहे. हो, मग एक काम करा साहेब, तुम्ही असं लिहू, ते तुमचं एक परिपत्रक काढा, आम्ही पूर्ण वेळ देणार नाही, 24 तास डॉक्टर किंवा ॲम्ब्युलन्स देणार नाही, असं लेखी पत्र आम्हाला पण द्या आणि कलेक्टर साहेबांना द्या. आम्हाला जर काही झालं तर या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री महोदय हे जबाबदार राहतील. आरोग्य विभागाचे जर समजा साहेब, मी आमरण उपोषण करतोय, अन्न पाणी त्याग उपोषण आहे, मला झटका केव्हा येण्याचा भरोसा आहे का? माझ्या मिसेसला रात्री 2:30 वाजता जर एवढा त्रास झाला, तिचं शरीर बंद पडायला लागलं, तर मग त्याच्यावर काय? मला म्हणायचं काय, त्यांच्यावर काय पर्याय? म्हणजे तुम्ही ज्यावेळेस येणार त्यावेळेस तिला झटका येईल का? म्हणजे तुम्ही ज्यावेळेस येणार आहे त्यावेळेस झटका येईल का? तो विचारून येणार आहे का? असं मला तुम्हाला शब्द विचारायचा. आणि जर तसं तुम्ही म्हणत असाल तर साहेब, आम्ही मेलो तरी चालेल, पण आम्ही उपोषण मागे घेणार नाही. परंतु याला सर्वस्व जबाबदार तुम्ही कलेक्टर साहेब आणि प्लस म्हटलं म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री महोदय राहतील, एवढंच आम्हाला तुम्हाला बोलायचं आहे. तुम्ही देत असाल तर 24 तास डॉक्टर आणि ॲम्ब्युलन्स द्या, नाही देत असाल तर तुमची मर्जी साहेब. मला लेखी उत्तर द्या, मला तुम्ही फक्त लेखी उत्तर द्या. कारण या ठिकाणी काय, राज्यातले तरुण जर या ठिकाणी बसलेले आहेत माझ्याजवळ, आम्ही शासनाला पहिल्या सुरुवातीपासून पत्र दिले.
हो साहेब, मला बोलू नका, मला कागद पाठवा. हो, एक ते ॲम्ब्युलन्स आणि डॉक्टर पाठवा. नंबर पहिले नंबर सांगू.